नमस्कार, चला आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे तीन चटण्याचे वेगवेगळे प्रकार. त्या एकदा करून ठेवल्या ना तर दोन ते तीन महिने त्यांना काहीही होणार नाही. जेव्हा तुमचं मन झालेल तेव्हा त्याला काढून खायला ह्या चटण्या जशाच तशा तीन महिने अशाच राहतात. आता घरच्या साहित्यामध्ये केलेले आहे. चला तर मग एकदम झटपट होणाऱ्या आणि चटपट लागणाऱ्या ह्या चटण्या तयार करू. सुरुवातीला आपल्याला करायची आहे खोबर चटणी, त्याच्यासाठी साहित्य पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला घ्यायचे आहेत लसण पाकळ्या. पाकळ्या थोड्या लहान आहेत म्हणून मी जास्तीच्या वापरलेल्या आहेत आणि एकदम सोलून घेतल्या नाही तर हातावर छान अशा चोळून घेतल्यात आणि त्याचे हलकेसे टरफल तसे ठेवलेले आहेत. तर पहा चाळीस ते पन्नास लसण पाकळ्या आपल्याला याचा ओलसरपणा जाऊपर्यंत भाजून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता छानशा भाजल्या काढून घेऊ आणि त्याच पॅनमध्ये आपल्याला मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर मिरची पावडर घातल्या तरीही काही नाही, पण इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. पाच आपण चांगल्या तिखट ज्या असतात ना त्या मिरच्या घेतल्यात आणि हलक्या तिखट असतात ना बेडग्या मिरच्या त्या सुद्धा मी चार ते पाच घेतलेल्या आहेत. आता याला आपल्याला थोडंसं तेल टाकून छान पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. बेडगी मिरचीनी कलर खूप सुंदर येतो आणि तिखटसाठी मी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. छान तेल घालून भाजून झाल्या की याच्यामध्ये आपल्याला खोबर तेल न घालता भाजायचं आहे. आता पहा एक वाटी मी इथं खोबर घेतलेलं आहे. लहानसे खोले असतात ना ते दोन आहेत, त्याचे मी काप करून घेतलेले आहेत. हवं असेल तर तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता, पण किसलेलं थोडंसं लवकर भाजल्या जातं, करपतं, त्याच्यामुळं मी काय केलेले आहे याचे काप करून घेतलेत या पद्धतीने. तर आपल्याला चांगल्या याला दोन ते अडीच मिनिटासाठी याला भाजून घ्यायचं आहे. तर पहा या पद्धतीने भाजून झालं, छान थंड होऊ द्यायचं आहे. आणि सुरुवातीला थंड झालं का हे खोबर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे मिरच्या त्याच्यासोबत छान दळणार नाहीत, त्याच्यामुळं सुरुवातीला आपल्याला खोबर दळून घ्यायचं आहे. या पद्धतीचं पाहू शकता तुम्ही, अगदी ओबडधोबड आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ज्या मिरच्या आहेत ना भाजून ठेवलेल्या त्या याच्यामध्ये घालून घ्यायच्यात. आता इथं जर तुम्हाला मिरची पावडर जर वापरायचं असेल तर तीन चमच किंवा अडीच चमच मिरची पावडर वापरू शकता. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये जो लसूण होता ना ते सुद्धा इथं घालून घेतलेले आहेत लसणाच्या पाकळ्या. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मी दीड चमच मीठ घातलेलं आहे. अर्धा चमच आपल्याला जिरं घालायचं आहे आणि याला मस्त असं फिरवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही एकदम बारीक केलं नाही, थोडंसं मी जाडसर ठेवलेलं आहे आणि मिरचीचा किती सुंदर असा कलर आलेला आहे. चवीला एकदम भन्नाट लागणारी आपली ही पहिली चटणी तयार झालेली आहे. तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत तोंडी लावायला घेऊ शकता, पोळीसोबत किंवा कुण्या स्नॅक्ससोबतसुद्धा खाऊ शकता. आता आपल्याला करायची आहे दुसरी चटणी, ती म्हणजे कारळ चटणी. आपल्या महाराष्ट्रामध्ये कोण्याही घरी ही चटणी आवर्जून केली जाते. तर सुरुवातीला पहा मोठा एक कप आपल्याला कारळ घ्यायचा आहे. कारळ स्वच्छ धुवून घेतल्या तरीही चालेल, नाहीतर निवडून घ्या. तर या पद्धतीचं आपल्याला एक कप कारळ पाहिजेत. कारळ शेतामधलं असल्याने त्याच्यामध्ये खूप माती गर्दा असतो, त्याच्यामुळे सुरुवातीला छान धुवून घ्यायचं. तेल न घालता आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे.
खूप लवकर भाजतं, एक तीन मिनिट लागू शकतात. तुम्ही पाहू शकता मस्त असं टम फुगल्या गेलं आहे. काढून घेऊता आणि त्याच पॅनमध्ये आपल्याला अर्धा वाटी, अर्धी वाटी म्हणजे अर्धा कप आपल्याला घालून घ्यायचे आहेत तिळं. तिळंसुद्धा छान आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यालासुद्धा तेल न घालता असंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. दोन मिनिटांमध्ये हे तयार होतात. आता इथं मी पहा मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तिखट असतात ना त्या थोड्या जास्त घेतल्या आता, कारण कारळाची चटणी आपली खूप जास्त प्रमाणात आहे, म्हणून इथं मी दहा ते बारा तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत आणि चारच बेडगी मिरची घेतलेली आहे. छान भाजून घ्यायचं. थोडंसं तेल मी घातलेलं आहे. या चटणीवर तेल किंवा तूप घालून खायला सुद्धा छान लागतं परत चटणी तयार झाल्याच्या नंतर, म्हणून मी आता थोडंसं तेल घालून घेतलंय. छान मिरच्या भाजून झाल्या, लसण पाकळ्यासुद्धा आपण याच्यात भाजून घेणार आहोत. तर पाहू शकता पंचवीस ते तीस लसण पाकळ्या आहेत, छान सोलून घेतलेल्या, त्यालासुद्धा भाजून घ्यायचं. एक चमच त्याच्यामध्ये जिरं घालायचं, त्यालासुद्धा थोडंसं भाजायचं. आता जिन्नस छान थंड होऊ द्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता सुरुवातीला आपण तीळ घातलेले आहेत, नंतर कारळ घालायचं. आता सर्व जिन्नस आपण एकत्रच घालणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मिरची, जिरं आणि जे लसूण होता ना ते याच्यामध्ये आपण घालून घेतलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मिरची पावडर घालून घ्यायची आहे अर्धा चमच आणि इथं मीठ मी घातलेलं आहे दीड चमच. तर पाहू शकता तुम्ही मिरच्या आपल्या तिखट आहेत, त्याच्यानंतर मिरची पावडरसुद्धा आपण वापरलेला आहे, त्याच्यामुळं इथं मीठ मी मोठे दीड चमच घालून घेतलं आहे. तर आपल्याला एकदम बारीक असं याला करायचं नाही, मिरची छान बारीक होईल असं दळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं हे तयार झालेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये याच्यावर तूप घालून किंवा तेल घालून खायला एकदम भन्नाट लागणारी ही आपली दुसरी चटणी कारळाची तयार झालेली आहे. तीन महिने स्टोअर करून हिला तुम्ही ठेवू शकता. फक्त हवाबंद ब-, डब्यामध्ये ठेवायचं, काचेच्या भरणीमध्ये ठेवल्या तर एकच नंबर. आता तिसरी चटणी पाहू, ती आहे जवसाची चटणी. ही आरोग्याला उपयुक्त अशी ही चटणी आहे, महिलांनी तर अवश्य ही करून खा. तर पहा हिचं आपण वाटीचं प्रमाण घेतलं, जी आमटीची वाटी असते ना त्या वाटीनी. तर एक वाटी सुरुवातीला आपल्याला इथं जवस घ्यायची आहे. जवसला केव्हाही धुयाचं नाही, जवस निवडूनच घ्यायची असते. जवसाला धुतल्याने जवस खराब होते, चिकट होते, परत ती कोण्याच कामाला येत नाही, त्याच्यामुळं धुयाचं नाही. तर या पद्धतीने आपल्याला एक दोन ते अडीच मिनिटासाठी तिला वेळ लागत नाही, मंद आचेवर आपल्याला छान याला भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मस्त अशी टम फुगले गेलेली आहे, तिला काढून घेऊ आणि याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. अगदी पाऊण वाटी, अर्ध्या वाटीपेक्षा सुद्धा कमी इथं शेंगदाणे घातलेले आहेत. थोडंसं तेल घालून घ्यायचं, भाजून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये डाळवंसुद्धा आपल्याला घालायची आहे, म्हणजे फुटाण्याची डाळ. ते सुद्धा जेवढे शेंगदाणे ना तेवढीच घालून घेतली. ते दोन्हीही तुम्ही स्किप केल्या तरीही चालतील, पण चवीला चटपटीत लागतात म्हणून मी घातलेले आहेत. आता हे सर्व भाजून झाले आपण काढून घेऊता आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालून घेऊता. आता याच्यामध्ये मिरची आपण घातलेली नाही, त्याच्यामुळं मिरची पावडर आपल्याला घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण जिरे घालू. जिरे घालणं झाले की मिरची पावडर मोठा एक चमचभर घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं, लसण पाकळ्या घालायच्या आणि जवस आपले शेंगदाणे डाळ सर्व आपण घालून घेतले. छान असं याला बारीक आपण वाटून घेऊ. तर पहा याच्यामध्ये शेंगदाण्याचं जे तेल होतं ना ते तेलाने छान वाटल्या जातं आणि एकदम छान आपली ही चटणी तयार होते. तर पाहू शकता एकदम बारीक आपण केलेली नाही, थोडीशी जाडसर ठेवलेली आहे. जाडसर चटण्या खायला छान लागतात. ते या पद्धतीची आपली ही तिसरी सुद्धा चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला यापैकी कोणती चटणी आवडली आहे आणि घरी कोणती करणार आहात मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि हो, मित्रमैत्रिणीसोबत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.